मीटर पण टाकला आहे मी मगाशीच. बघूयात आता मी ऐरोलीला जातोय, ओलाचा भाडा उचलला आहे. तर Ola
मीटर टाकून चेक केला तर आता मीटरवर बघा मित्रांनो 255 रुपये झालेले आहेत.
कस्टमर मेसेज करतोय, कांट फाइंड you.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की Ola, Uber आणि Rapidoवर आपल्याला प्रत्येक राईडला किती रुपये भेटतात. म्हणजे चेक करणार आहोत आपण की मीटर टाकून चेक करणार आहोत. म्हणजे Olaची राईड घेतली तर मीटर टाकून आपण कस्टमरला पिक करून ड्रॉप लोकेशनवर सोडून मग मीटरवर किती पडतात आणि Ola आपल्याला किती देतो किंवा Rapido आणि Uber आपल्याला किती देतो, आपण ते आज बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा मित्रांनो. तर आता मी आहे वसंत विहारला. इथून बघूयात आपल्याला आता कुठला पहिला भाडा भेटतो, Ola, Uber की Rapidoवर आपल्याला भाडा भेटतो, चेक करूयात आपण. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल.
मित्रांनो, आपल्याला पहिलाच भाडा Olaचा भेटलेला आहे, पवारनगरवरून, इथूनच ऐरोलीचा भाडा आहे. तर त्यांना आपण आता पिक करूयात. हे बघा, Olaचा भाडा आहे. तर त्यांना आता आपण पिक करूयात इथून लोकेशनवर जाऊन आणि ऐरोलीला सोडूयात. मीटर पण टाकणार आहोत आपण आता. मीटर टाकून चेक करणार आहोत की Olaवर किती फेर देतो, कमी की जास्त, बघूया. तर मित्रांनो, मी आता लोकेशनवर आलेलो आहे. हे बघा, इथे लोकेशनवर आलो आहे. पॅसेंजरला मेसेज केलेला आहे आणि हे बघा, मीटर पण टाकला आहे मी मगाशीच. बघूयात आता मी ऐरोलीला जातोय, Olaचा भाडा उचलला आहे. तर Olaवरती बरोबर फेर देत आहेत की कमी जास्त होत आहे ते बघूयात आपण आता. चला मित्रांनो. मित्रांनो, आता मगाचपासून मी इथे आलो आहे लोकेशनवर. तर कस्टमरला फोन केलेला आहे, पॅसेंजरला. ते आता येत आहेत. बराच वेळ झाला इथे वेट करून. बघूयात आता वेटिंगला पण आपण आहोत, तर बघूयात Ola आपल्याला जास्त देतोय की काय करतोय, बघूयात.
तर मित्रांनो, मी आलो इथे माइंड स्पेसला, ऐरोलीला पॅसेंजरला सोडलेला आहे. तुम्हाला दाखवतोय बघा, ऐरोलीला सोडलेला आहे माइंड स्पेसला पॅसेंजरला. पॅसेंजरकडून मला हे बघा 199 रुपये भेटलेले आहेत ओलावर पॅसेंजरकडून. आणि तुम्ही बघितलं ट्रॅफिक पण खूप होती. परत मी पॅसेंजरला घ्यायला गेलो होतो, पिक करायला गेलो होतो, तेव्हा तिथे वेट पण खूप करायला लागलं. तर त्यानंतर मी इथे आलो, ट्रॅफिक खूप होती, इथे पोचलो, 199 रुपये ओलाकडून मला भेटले पॅसेंजरकडून. आणि मीटर पण टाकला होता चेक करण्यासाठी की ओला किती देतो प्रत्येक राईडला. तर मीटर टाकून चेक केला तर आता मीटरवर बघा मित्रांनो 255 रुपये झालेले आहेत आणि ओलाने मला दिलेले आहेत 199, म्हणजे जवळजवळ 56 रुपयाचा फरक आहे मित्रांनो. तर ओलाने त्याचे गुण दाखवलेले आहेत, म्हणजे 255 मीटर पडलेला आहे, वेटिंग वगैरे सगळं ॲड झालेलं आहे त्याच्यात. 12.4 किलोमीटर झालेली आहे राईड आणि ओलाने मला 199 दिलेले आहेत, जेवढे एक्सेप्ट करताना दाखवले होते तेवढेच दिलेले आहेत. तर ओलाने त्याचे गुण दाखवलेले आहेत असे. तर बघूयात आता पुढे उबर आणि रॅपिडो काय करतोय, ते किती देतात आपल्याला किंवा कमी देतात जास्त देतात, बघूयात मित्रांनो. व्हिडिओ पुढे बघत राहा मित्रांनो, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल.
A few moments later.
तर मित्रांनो, बऱ्याच टाईम नंतर रॅपिडोवर ट्रिप भेटलेली आहे मुलुंडची. तर कस्टमरला आपण लवकरात लवकर पिक करूयात, नाहीतर कस्टमरला पेशन्स नसतो, तर ते लगेच कॅन्सल पण करू शकतात. तर पटकन पिक करूयात, व्हिडिओ पुढे बघा. मित्रांनो, आपण लोकेशनवर आलेलो आहोत, बघूयात आता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मीटर पण टाकलेलं आहे मी आणि लोकेशनवर पण पोचलेलो आहे. आता कस्टमर आल्यावर आपण इथून निघूयात.
A few moments later.
Customer message करतोय कांट फाइंड you. तर बघूयात त्यांना का दिसत नाही आहे, मी फोन लावूयात. तर मित्रांनो, फायनली मी मुलुंडला पोचलेलो आहे आणि मी तुम्हाला दाखवतो. थोडी ट्रॅफिक होती, म्हणजे आपलं इथे मी सिग्नलला होती ट्रॅफिक. तर बघूयात आता मी तुम्हाला दाखवतो. रॅपिडोवरती मला कस्टमरला मी सोडलेलं आहे. कस्टमरकडनं मला 151 रुपये भेटलेले आहेत रॅपिडोवर. आणि मीटरवर मी तुम्हाला दाखवतो, मीटरवर 183 रुपये झालेले आहेत. टोटल 9.6 किलोमीटर 183 रुपये झालेले आहेत मीटरवर. तर मित्रांनो, रॅपिडोवर पण फरक आहे थोडासा, 32 रुपयाचा फरक आहे. तर रॅपिडो पण कमीच देतोय. तर बघूयात मित्रांनो, आता शेवटचा राहिलाय उबर. उबरवरती आपल्याला किती भेटतायत बघूयात. मला तरी वाटतं उबरवरती जास्त फरक असेल, कारण हल्ली 2-3 दिवस झाले उबर खूप कमी देतोय भाडे. तर बघूयात आता उबरवरती किती होतात.
A few moments later.
तर मित्रांनो, खूप टाइम वाट पाहिल्यानंतर उबरवरती भाडा भेटलेला आहे. आता आपण त्यांना पिक करूयात आणि ड्रॉप लोकेशनवर सोडूयात. आणि मी मीटर पण टाकतोय, हे बघा मीटर पण टाकलेला आहे. त्यांना पिक करूयात लवकर, नाहीतर ते कॅन्सल करतील. तर मित्रांनो, आता आलेलो आहे मी कोपरी, म्हणजे ठाणा स्टेशन ईस्टला आहे. कस्टमरला इथे सोडलंय, मुलुंडवरनं इथे आलोय. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल, इथे यायचे मला 117 रुपये भेटले उबरकडनं. आणि मी तुम्हाला दाखवतो मीटरवर किती झाले. तर मीटरवर झालेले आहेत 144 रुपये. तर इथून मुलुंडवरनं इथे यायचे मला 117 रुपये दिलेले आहेत उबरने. मीटरवर झालेले आहेत 144, 8 किलोमीटर. तर जवळजवळ 27 रुपयाचा फरक आहे मित्रांनो. तर उबरवरती हा असा फरक आहे थोडासा, म्हणजे सेमच आहे. म्हणजे जे ओलावर जो फरक आहे, जो रॅपिडोवर भेटला जो तोच तसाच म्हणजे आसपासचा फरक उबरवरती भेटलेला आहे. तर मित्रांनो, आपण तिन्ही ॲपवर ट्राय करून बघितलेलं आहे, चेक केलेलं आहे की ॲपमध्ये आपल्याला किती भेटतात आणि मीटरवर किती होतात. तर ओलावर आपल्याला 56 रुपयाचा फरक पडलेला आहे, 56 रुपये कमी. रॅपिडोवर आपल्याला 32 रुपये कमी भेटलेले आहेत आणि उबरवरती 27 रुपये कमी भेटलेले आहेत. तर तिन्ही ॲपवरती आपल्याला थोडा थोडा फरक पडलेला आहे मित्रांनो, थोडा थोडा फरक आहे. तर कधी कमी कधी जास्त असे भेटत असतात ॲपवरती मित्रांनो. कधीतरी तिन्ही ॲपवरती कधी जास्त भेटतात, कधी कमी भेटतात, असे हे भेटतच असतात. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल, पूर्ण व्हिडिओ बघितली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि पूर्ण माहिती भेटली असेल किंवा माहिती काही भेटली नसेल, काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, नक्की विचारा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा मित्रांनो. आणि भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येत राहील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.